नमस्कार, Riddhi voice story आपलं स्वागत आहे. पाहता क्षणी आपण भिजलो तरी चालेल, पण मोबाईल नाही भिजला पाहिजे, या एकमेव कारणासाठी अगदी जीवाच्या आकांताने सुरू झालेल्या त्या अनपेक्षित पावसाला कसंबसं चुकवत मी धावत सुटलो होतो. हवा होता तो फक्त एक आडोसा आणि तितक्यातच मला रस्त्यालगत एक चहाची टपरी दिसली. मी माझा मोर्चा लगेच तेथे वळवला. पावसाच्या सरी जमिनीला भोकं पडतील इतक्या वेगाने बरसत होत्या. वर असलेले छप्पर जेमतेम असलं तरी या अनपेक्षित हल्ल्यापासून त्यानं मला वाचवलं होतं. ती तेवढी जागा आल्याच्या सुगंधाने दरवळून उठली होती. मी लगेच त्या टपरीवाल्याला दोन कटिंग देना असं म्हटलं. वाफाळलेला चहा त्या दोन ग्लासांमध्ये ओतत असताना मी लगेच त्याला म्हटलं की सॉरी, एक ही देना. कुठलाही प्रॉब्लेम असला, निर्णय घ्यायचा असेल किंवा मग अगदी भांडायचं जरी असेल तरी त्यात या दोन कटिंगचा मोलाचा वाटा असायचा. तिच्यामुळे मला चहाची सवय म्हणण्यापेक्षा व्यसन जडलं होतं. पण शेवटी ती माझं मन मोडून गेली आणि मला मात्र ही सवय आजतागायत काही मोडता आली नाही. पावसाचा वेग आता जरा कमी झाला होता, पण या अल्लड आणि रिमझिम बरसणाऱ्या पावसात पुन्हा भिजायची नामुष्की नको म्हणून बहुतेक जणांनी मिळालेल्या आडोशाची साथ सोडली नव्हती. तितक्यात माझी नजर समोर असलेल्या बस स्टॉपवर गेली. आठवणींची एक झड आली आणि मी ओला झालो. अगदी या आडोशात सुद्धा समोर ती उभी होती. तिच्या चेहऱ्यावर या पावसावरचा राग अगदी स्पष्ट दिसत होता. तिच्या कुरळ्या केसांमध्ये अडकलेल्या या याच पावसाला ती सारखं झटकत होती. राहून राहून हातातलं घड्याळ सारखं पाहत होती. नेमका आजच का आपण छत्री आणायला विसरलो याची खंत, अस्वस्थता आता तिच्या डोळ्यांमध्ये उमटत होती. तिने मग तिच्या बॅगेतून फोन काढला. ऑफिसमध्ये पोचायला उशीर होईल असं कळवण्यासाठी असेल बहुधा. फोनवर बोलणं झाल्यानंतर तिने पुन्हा एकदा घड्याळाची ओली काच पुसत वेळ पाहिली वेळ पाहिली आणि बरसणाऱ्या पावसाकडे एकदा केविलवाण्या नजरेने पाहिलं. या पावसाच्या जागी मी असतो तर कधीच थांबलो असतो, कारण मला कळायचं ना नेहमीच तिच्या मनातलं. जाऊन बोलावं का तिच्याशी? माझं मन तर आधीच तयार झालं होतं, पण पाय मात्र तिथेच घुटमळत होते. मी तो निवळलेला मी तो निवळलेला चहाचा कप ठेवला आणि त्या आडोशातून बाहेर पडलो. थंड पाण्याच्या सरींनी माझं लगेच स्वागत केलं. रस्ता क्रॉस करणार तितक्यात सिग्नल सुटला. एकशे वीस सेकंद. आता या क्षणी मला त्या सर्व गाड्यांचा, त्यांच्या त्या कर्कश हॉर्नचा, कासवाच्या गतीने पुढे सरकणाऱ्या त्या लाल आकड्यांचा राग येत होता. अगदी या पावसाचा सुद्धा.
काळ्या ढगांसोबत लपंडाव खेळणाऱ्या चंद्रासारखी मला ती त्या गाड्यांमधून दिसत होती. पुन्हा सिग्नल लागलं तसं मी धावत पुढे गेलो आणि मध्ये असलेल्या डिव्हायडरवर जाऊन उभा राहिलो. आता ती अगदी हाकेच्या अंतरावर होती. तेवढ्यात डावीकडून एक स्कूल बस आली आणि तिच्या पुढ्यात येऊन उभी राहिली. जेव्हा ती बस तिथून पुढे गेली तेव्हा तिथे तिचं बोट धरून एक लहान मुलगी तिच्यासोबत उभी होती. तसेच कुरळे केस, तसंच हसणं आणि तसंच रडणंही. ती लहान मुलगी आता घातलेला रेनकोट काढण्यासाठी हट्ट करत होती. तिने त्या लहान मुलीचा रेनकोट काढला. ती मुलगी आता बस स्टॉपजवळ साचलेल्या पाण्यात उड्या मारत होती. मध्येच तिच्या इवल्याशा ओंजळीत पाणी घेऊन हिच्यावर उडवत होती. हिने जेव्हा तिला हाक मारली, स्पृहा, जास्त वेळ नाही हा भिजायचं, चला आता घरी जाऊया. स्पृहा. मी ते नाव ऐकताच मागे वळलो. एकत्र असताना स्वप्न रंगवताना दोघांनी मिळून गिरवलेलं एक नाव जे पुसट झालं होतं, पण आज त्याला सामोरं जाण्याची माझी हिंमत नव्हती. सिग्नल पुन्हा सुटलं होतं, पण मी तसाच चालत राहिलो. आजूबाजूने गाड्या भरधाव वेगाने जात होत्या, पण मला काही सुचत नव्हतं. मी फक्त चालत राहिलो, मागे एकदाही न वळता.